बाप्पा मंगलमूर्ती. चला, हा आवाज येतो ना, दोन्ही हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर ओम साईराम. माऊली शुभेच्छा. बघूया कोण जिंकते आजची मानाची पाच पैठणी आणि तीन बक्षीस. करू सुरुवात. रेडी सगळ्या? साईराम. तळ्या आले सगळ्या. कडेच्या वहिनीने उडी अशी मारली, तुमने बुलाया. तुम्ही बघा वाटलंच त्यांनी तसे नाही पडत बाया. पडले तर पडले, इथं दवाखान्याजवळ आहे. हा ना, कळलं? दोन्ही बाईक दस टाकायची. रेडी? मळ्या तळ्या. ओ वहिनी, ते खाली सोड, किती घाण दिसते. कसलं दिसते ते? नका धरू. हो का? कसं धरलं ते घाण वाटतं, नका धरू. काय तर हा नाही नाही होत काय गव्हाचा मी आहे की. हा नाही पडत. वहिनी रेडी का? कडेची वहिनी बरे तिकडे कोपऱ्यात. रेडी? करू सुरुवात. मळ्या तळ्या. कडेच्या वहिनी मारणं चांगलं वाटत नाही हो तसं. छान मेकअप झालाय, कौतुक. बया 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 बया, काय झालं? पर्स काय आहे त्यात?
मोबाईल.
मग त्याच्यासाठी एक पर्स, एक बॉडीगार्ड ठेवतो का सांभाळायला? ती बी तुटून गेली त्यांची. हो का? पुन्हा काय अशी खेळत जायचं का? वहिनी आम्ही लहान असताना असं दगड टाकायचो तारवर, टाकू का असं? नवरा बायको ब्रह्मदेव वरनं काढून येतील. जाऊ दे बिचारायचे नवरा ना ब्रह्मदेव आहे, माहिती आहे का तुम्हाला? रेडी? साईराम. करू सुरुवात. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. ब्रह्मदेवाच्या बायकोच्या ढांगाळा टाकारा ढांगाळा अंगातच यायला लागले लगेच. तुम्ही हा करू नका की ब्रह्मदेवाला धरलाय की त्यांना कसं धरता? घरी गेलं भांडणं करा. हा
आणि ह्यांनी मला पाडलं.
तुम्ही पडायचे आहे का? वार आले तरी उडून जात. ए हा ए दाव पुढे गेलं म्हणा.
ते गेलं लांब पुढं.
ए परत दाव, ए पुढे दाव वडकी. तू काय नुसतं पनीर रोटी खायला आहे का ग? हे इकडं वर रशी. हा हा रशी कर सरळ.
काढताल तुम्ही.
ते बघ अजून तिनं पुढे नेली. थोडं पुढे या. रेडी? दोन मिनिटं वहिनी, जागा रिकामी होते, गुंता घेतो बायपासला. रेडी? साईराम. रेडी? तळ्या मळ्या मळ्या. हे गेलेली घालवा बरं का. रेडी? मळ्या. काय होतं, ब्रेकच हाणायला लागला सगळ्याजणी. रेडी? तळ्या तळ्या. तुम्ही जावा वहिनी, तुम्ही गेले. ये या, असू दे असू दे, तुम्ही ब्रह्मदेवाचे कुठे लगेच घालवा होतो. या पुढे.
उड्या जरा मारू द्या अजून.
हा अजून उड्या मारून देत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात नाही बरं असू द्या. सकाळी इकडे वहिनी, मी तुमच्या बरोबर. आता हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्याकडे नीट लक्ष द्या. त्यांचा सत्यनारायण जागरण गोंधळ सगळं एकाच दिवशी. आता रेडी? तळ्यात बरोबर. वहिनी तुम्ही राहता कुठं?
जैन मंदिरापाशी.
बरोबर. आणि साहेब ते दोघं मिळूनच राहतात.
जैन मंदिरापाशी.
हा बरोबर. लक्ष द्या ना, घालवतो आता. रेडी? तळ्यात गेले बघा. हे इकडं काय झालं? जैन मंदिर जवळ आहे की? अजून एकदा बघायचं.
येस.
यस वा वा. काय इंग्लिश मिडियमला जाता का? हा ना, या या.
घातला इंग्लिश मीडियम मुलगा घातला मी.
कोणी? बरं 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 बरं. वहिनी बी झाल्यावर ए असतं का ए झाल्यावर बी असतंय?
हं?
ह्या जिन्याच्या पायऱ्या वरून खाली येते का खालून वर जाते? त्या
दोन्ही, वरून पण खाली आणि खालून पण वरी.
पायऱ्या कुठं जात नाही तर आपण वर खाली करतो म्हणे इंग्लिश मिडियमला. काय भारी आहे. बरं, वांग्याची भाजी करायला काय लागतं
वांग,
अजून?
पातेले, गॅस, तेल, करणारा माणूसच लागतो.
बा हे बरोबर. वहिनी हुशार आहे तर पुन्हा तरी चांगलं झाले बरं का. आता यांना पुन्हा घालवतो. रेडी का वहिनी? करू सुरुवात? टेन्शन. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. अय शांताबाई
चुकून पडला हात.
सारखं इकडं. ते ब्रह्मदेवाल्या वहिनीनं वरदान आहे बरं का, त्यांना आउट करू नको. हा सरका वहिनी. हा रेडी? तळ्यात बरोबर तळ्यात गेले. त्याला काय लागतंय का? अभ्यास करायचा का? जावा कडे कडे म्हातारी माणसाचा. या वहिनीकडे इकडे. तुम्ही वहिनी आउटच होत ना, तुम्हाला आशीर्वाद आहे देवाचा. या इकडे. बया हलवा कालवा. वहिनी तुमचं कधी झालं लग्न? कधी झालं?
माझं वय
मग शेजारीनेच विचारलं काय? तुमच्या बाजूला तुम्हालाच विचारलं की कधी झालं.
दो दोन हजार अठरा.
आणि साहेबांचं त्यांचं वितावा झालं ते हे प्र प्रगती
दोन हजार अठरा. दोन आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी.
ही प्रगती आहे का? अहो मी ह्यांना विचारलं काय प्रगती लग्न झाल्यापासून, हे म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी आहे. अहो ते काय प्रगती काय शिवाय काही सांगायला लागले. त्यांना प्रगती विचारलं तर ते मुलं सांगायला लागले. रेडी? आता तुम्ही आउट होणार आहेत. ओके हा का? लक्ष द्या बरं का यांच्याकडे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात बरोबर आहे की? तळ्यात तळ्यात.
वहिनीचा टेम्पो बायपासला पलटी झालेला आहे.
नाही, हे नका बाहेर. थोडे असंच या थोडे बाहेर.
बर बर ये, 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 ये. हा ते असं करा एकदा.
घालू नका बाहेर.
हा ते तिकडचं बाहेर आले. हा हा एवढं बाहेर ते खाली येते तर मग वर न्यायचंच कशाला, ते खालीच राहून द्यायचं. लक्ष द्या बरं का, यांना घालवतो. हा काय नवऱ्याला सांगणार आहे का बक्षीस आणते म्हणून?
घालवू नका लगेच. तसं नाही.
बरं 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 रेडी. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. बरं हा रेडी असू दे. हा तळ्या तळ्या. वहिनी इथून असाच कडकडून खाली जावा. बिचारी मला तोंडावर पाडील, माझा कार्यक्रम व्हायचा अजून. सारखं रूम मध्ये व्हायला वहिनी. हा हो आता आता वहिनींकडे लक्ष द्या बरं का. हा वहिनी कधी लग्न झालं? नाही हो तुमची शपथ नाही. हा कधी लग्न झालं?
दोन हजार पंधरा.
पंधरा मध्ये. कसं झालं?
हा, लव्ह मॅरेज.
हा तुझे देखा तो ये जाना सनम. बरं ओळख ओळख कुठं झाली?
दोघं पण डान्स करतोय डान्स क्लासमध्ये.
बया म्हणजे हेच करायचं आता ते तिकडं. बरोबर. ऐका ना, पहिलं कोणी प्रपोज केलं?
ब्रह्मदेव.
बरोबर बरोबर, ब्रह्मदेवानं प्रपोज केला. आता काय बोलू नका कोणी. काय काय म्हटले होते? तसं नाही एवढा मोठ्याने विचारू का काय म्हणले? हे त्याच्या आईला काय केलं? हा काय म्हणले ब्रह्मदेव? काय म्हणले हे चाललंय हो. हा काय म्हणले? तथास्तु. काय म्हणले?
प्रपोज वगैरे काय नाही, पण म्हणले की तू खूप आवडतीये. म्हणजे अगोदर तसं काय म्हणतच नव्हते, दोघांचं असं जमलं.
असं जमलं. बरं मुलं वगैरे प्रगती काय?
एक मुलगा एक मुलगी आहे.
ही प्रगती आहे का मुलं प्रगती आहे? काय प्रगती आहे?
दोघं हेच आमची प्रगती आहे.
वा वा वा, चांगलं कल्याण झालं. ऐकलं का?
ऐकलं ना?
तुमचं झालंय का?
हो.
असं हा बरं.
अरेंज मॅरेज.
इंग्रजीवर लय काय बरं काय याचा काय खरं नाही बाबा. या तुम्ही दोघीला बी आता घालवणार आहे. रेडी? मळ्यात तळ्यात दोन्ही दोन्ही एकदा टाकायची. बूट घातलाय चांगलं दिसतंय. रेडी? तळ्यात हो जाऊ द्या कडे कडे. चला घालूया पटपट आउट करा दराजा. सारखं वहिनीकडं बॅलन्स कुठे जाते सांगा मला फक्त. चलो रेडी? वहिनी तुम्ही आउट होताय आता. रेडी? तळ्या चलो येतं त्या गेल्या. हा चलो रेडी? मळ्या तळ्या दोन्ही एकदाच टाका ना वहिनी. तळ्या बाया चार जण चेंगरतील की तुमच्यामुळं. सर हे सरका इकडं. हां सरका, मी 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 आहे. हां सरका वहिनी, तुमच्या वजन फळ.
असे नीट उभारला होता पण मी आऊट झाले तिकडे.
कुठं होतो लास्ट टाइम मी? इंदापूर. तिकडून इथं कशाला आले तुम्ही? शिफ्ट झाले. बरं या, तुम्ही पण शिफ्ट व्हा इकडं. वा, तो तुमचं कधी झालं?
दोन हजार सहा मध्ये.
बरं बरं आहे ना सगळं?
हो बरं.
हां, मारता कधी साहेब?
हं?
कधी भांडणं?
रोजच चालू आहे ते.
अरे देवा, माघार कोणी घेतली?
मीच घेतली माघारून, नाव बदलायचा विषय केलाय.
अयो बाया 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 बाया, बघा बिचारे किती मन मोकळं नाही होत. त्यांना धीर वाटते, भाऊ वाटतं, म्हणजे मन मोकळं बोलतात, त्यात त्यात चुकीचं काहीच नाही. बरं बरं आहे ना सगळं तुमचं?
हो बरं.
यस, करायची सुरुवात. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. राजाभाऊ तुम्ही राहायला कुठे आहेत?
मला भीती वाटते, तिकडे जावा तुम्ही.
त्याने इकडं त्याने इकडं, मी का भंगारवाला आहे का? जाऊ द्या पुढच्या गलीला, जाऊ द्या पुढच्या गलीला, आवाज देऊ नका मला. पुढं पुढं काही संबंध आहे का? मी आपलं चांगलं उभारलं, किती मोठा लेफ्ट स्टेज टाकला आज नानांनी. हा हो का? काही नाही, माझ्याकडे बघू नका, तुमच्या तुम्ही तिकडे बघा आणि उड्या मारा. वहिनी गुलाब बिलाब कसलं मस्त आहे. प्लास्टिकचा आहे, प्लास्टिकचा, ओरिजिनल नाही आहे. हा
डोंगरातले पण
डोंगरातली पाकरा. पुढं काय?
आजाद केलं तुला.
बरं बरं वहिनी पण मेरा बाबू छेल छबीला मैं तो नाचूंगी. भारीच आहे त्या. या इकडे. तुम्ही राहता कुठं?
अलीपूर रोड वन प्लस प्लॉट.
बरं बरं, आम्ही पुण्याला राहतो बरं का. रेडी? आता तुम्हाला घालवतो मी. मळ्यात मळ्यात, बरोबर आहे, म्हणा मला. तळ्यात नाही, ते उडी मारल्या जाणवू द्या की नुसतं जागेवर हे करायला लागला. हा रेडी? तळ्यात.
आज आहे.
मग अर्धे काय उद्या सकाळी यायची का? काही इष्टीचा संपाय मग तुम्हाला मिळेल नाही जागा. या हा या इकडे. अर्धे नको, सर्दी बी नको ना अर्धे बी नको. रेडी? मळ्या तळ्या, दोन्ही पाया, मळ्या मळ्या. आता पूर्ण आहे की? चेक करा, पूर्ण आहे बघा. वहिनी जावा इथनं बिचारी. अ अ अ वहिनी इकडे. काय नाही, तुम्हाला टाटा म्हणायचं होतं. टाटा.
तुम्हाला जवळ येऊ नका म्हणलं,
बाया कुठं मी लांब होतो की?
आल्यावर तसंच होतंय,
काय झालं?
कन्फ्युज होतंय आणि काय
काय होतंय? काय होतंय? काय होतंय? इंग्लिश इंग्लिश काय काय होतंय? कन्फ्युज काय? म्हणा म्हणा म्हणा, काय नसतंय, घाबरू नका, मी आहे. हा काय कन्फ्युजचं पिढी सांगा, लगेच साडी देतो.
कन्फ्युज होतंय तुम्हाला लांब. कन्फ्युज बी राहू द्या आणि साडी बी राहू द्या, आपलं जाताव खाली.
जा ठेव.
जावं म्हणलं होतं, खेळायचं होतं अजून.
ये हा जाऊ दे. आई बाई गोरगरिबाच्या आहे. दोन चार किलो कमी झाले तर फायदा होईल त्यांचा. बरं मी इथं इथं उभं राहू का? हा इथं इथं बाजूला. बरं हो का वहिनी इथं इथं उभं राहू. करू सुरुवात. रेडी? मळ्या होय. हा रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. हाय का आई काळूबाईच्या नावानं आहे काय? आता कन्फ्युज नाही, फळ्या तुटायचा वेळ आले की. इथले फळे दबले तर आई शपथ सांगतो, चेक करा कोणी बी.
मारायला लावायला लागला, एक तर वजन जास्त आहे, फळीच मोडायला.
म्हणजे पेपरला बातमी वहिनी ठेस खाली गेल्यावर उडी मारून भारी जायचं हे. रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या. जाऊ दे बिचारी गरीब आहे, राहू दे पदरात. चला लव्ह मॅरेज सरका ब्रह्मदेव. तळ्या तळ्या रेडी? तळ्या जाऊ दे. चल पट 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 खाली पाडा. चलो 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 उरकेश थोडंसं. हां कशाचं काय ते वहिनी? इकडे इकडे गुलाबी साडी. रेडी? हां तळ्या बसून घ्या. हां पडला मीटर तुमचा. साड्या कुणाला वाटणार आहेत? हां काढून ठेवा. रेडी? हे तळ्यात हे मळ्यात हे सांगितले तरी बी आउट होता. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या इकडे. हा रेडी? मळ्यात. बरोबर आहे ना वहिनी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात तळ्यात. तर बघ कन्फ्युज व्हायला गेल्या की. हा ह्याच्यामुळं मग थोडं मागं सारखा फळ्या दाबले त्या ना तिथं. हा कुठं आहात तुम्ही? सरका वहिनीकडे चष्मावल्या तुम्हाला घालवत होता. रेडी? साईराम. हा तळ्या चलो रेडी? मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवून. धन्यवाद. रोहिणीजी गव्हाणी नगरसेविका मनीषाताई पोकळे. नाव चुकलं वाचताना तर समजून घ्या. शैलजा गीते, राजेश्री कानुडे.